हवामान विभागाने दिलेल्या इशारानुसार काल दुपारी ठाण्यामध्ये वादळी वाऱ्यासह हो कोसळलेल्या पहिल्या सौकाळी पावसामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्यांची पडझड झाली दुपारच्या सुमारास अचानक काळोख करून पसरून वादळी वाऱ्यासह हो धूळ उडवत कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसामुळे ठाणेकरांची चांगलीच धावपळ झाली सायंकाळपर्यंत पंचवीस मिलीमीटर कोसळलेल्या या पावसात पत्रे उडाल्याच्या चार ते पाच घटना घडल्या अठ्ठेचाळीस ठिकाणी झाडं उडमळून पडल्याने वाहनांची तोडमोड झाली तर रस्त्यावरती पाणी साचल्याने सर्वत्र वाहतूक कोंडी झाली होती अडत्या उष्म्याने त्रासलेल्या नागरिकांना पावसाने दिलासाही दिला, दिला। दरम्यान तब्बल एक ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागाची चांगलीच पोलखोल केली आपत्ती व्यवस्थापन पूर्णपणे ढेपाळल्याचा आरोप समाजसेवक राजेश मडवे यांनी केलाय गेल्या काही दिवसांपासून वातावरणामध्ये उष्मा होता अचानक काल दुपारच्या सुमारास पाऊस आल्याने नागरिकांची चांगलीच त्रेधा तिपट झाली पाऊस कोसळायला सुरुवात झाली बेसावत असलेल्या ठाणेकरांची या पावसाने त्रेधा तिरपीट उडवली सोसायट्याचा वारा आणि मुसळधार पावसामुळे ठाण्यात अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्यांच्या पडझडीच्या घटना घडल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी इंटरनेट सेवा बंद पडली तसेच लोखंडी गेट देखील पडल्याच्या घटना घडल्या आहेत सोसायट्याच्या वाऱ्यामुळे शेडचे पत्रे कोसळले मुख्य बाजारपेठातील घराची ग्रिलची खिडकी पत्रे उडून खाली पडले ठाण्याच्या पूर्व द्रुतगती महामार्गावर हुंदाई शोरूम समोर दुभाजकावर असलेली झाडं उन्मळून रस्त्यावरती पडलेली पाहायला मिळाली Okay.